महाशिवरात्रीच्या दिवशी करा हे 5 सोपे उपाय. भगवान शिवाच्या कृपेने सर्व दुःख आणि वेदना होतील दूर. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची पूजा केली जाते. यावर्षी महाशिवरात्री 26 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. असे मानले जाते की या दिवशी भक्तिभावाने शिवाची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यांना संकटापासून मुक्ती मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी काही उपाय केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि सुखसमृद्धीचा आशीर्वाद देतात. महाशिवरात्रीसाठी उपाय जाणून घ्या. महाशिवरात्रीला सुख आणि समृद्धीचे उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीला 21 बेल पानावर चंदनाच्या काडीने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगाला अर्पण केल्याने इच्छित फळे मिळतात. भगवान शिवाच्या कृपेने जीवनात सुख आणि समृद्धी येते. लग्नासाठी उपाय. महाशिवरात्रीला शिवलिंगावर केशर मिसळलेले दूध अर्पण करावे. असे केल्याने विवाहातील अडथळे दूर होतात आणि लवकर विवाह होण्याची शक्यता निर्माण होते असे मानले जाते. करिअरसाठी उपाय. महाशिवरात्रीच्या दिवशी चांदीच्या भांड्यात पाणी भरा, त्यात चांदीचे नाणे घाला आणि ते शिवलिंगाला अर्पण करा आणि भगवान शिव यांना पांढरी फुले देखील अर्पण करा. असे केल्याने करिअरमधील अडथळे दूर होतात आणि नोकरीत प्रगती होते असे मानले जाते. चांगल्या आरोग्यासाठी उपाय. आरोग्याशी संबंधित समस्यापासून मुक्तता मिळवण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी कच्चा तांदूळ आणि साखर मिसळून शिवलिंगाला अर्पण करावे. या काळात ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा आणि चांगल्या आरोग्यासाठी प्रार्थना करावी. भगवान शिवासमोर तुपाचा दिवा लावावा. आर्थिक लाभासाठी उपाय. धनप्राप्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी माशांना पिठाचे गोळे खायला द्यावेत. महाशिवरात्रीला असे केल्याने अचानक आर्थिक लाभ होतो असे मानले जाते. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.